बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर आता बीडच्या थर्मल प्लॅन्टची राख उचलण्याचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या मुद्द्याला हात घालत स्थानिक पुढाऱ्यांच्या राजकीय वरदहस्तामुळे ही राख बेकायदेशीरपणे नेली जात असल्याचा आरोप केला आहे. अर्थातच त्यांचा रोख वाल्मिक कराड आणि त्यांचे मित्र मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे असल्याचा दावा केला जात आहे. बीडच्या मस्साजोग हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मिक कराड अखेर सीआयडीला शरण आलाय. सध्या त्याची चौकशी सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हे प्रकरण उचलून धरलं आहे. आता त्यांनी या प्रकरणात आणखी पुढे पाऊल टाकून बीडच्या परळी येथील औष्णिक विद्युत प्रकल्पातील राखेच्या विषयाला हात घातला आहे. ही राख उचलण्यासाठी प्रचंड गुंडगिरी सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. अंजली दमानिया बुधवारी आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाल्या, महाजेनको थर्मल प्लांट येथे जाऊन राखेचा विषय समजून घेतला. प्रचंड दहशत, गुंडगिरी करून इथून बेकायदेशीररित्या राख नेली जाते. खाली दिलेली लिस्ट ही सतरा कंपन्यांची आहे, ज्यांनी टेंडर भरून बॉटम पॉन्ड ॲश उचलण्याची परवानगी घेतली आहे. पण राजकीय वरदहस्त असलेल्या गुंडांमुळे त्यांना आत देखील घुसू दिलं जात नाही. फ्लाय ॲश उचलण्यासाठी प्रिपेड पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट आहे. त्यात अकरा सिमेंट कंपन्या आहेत, ज्यांना ऐंशी टक्के माल दिला जातो. वीस टक्के फ्लाय ॲश ही छोट्या कंपन्यांना दिली जाते. सगळं गौडबंगाल आणि प्रचंड दहशत ही बॉटम ॲशमध्ये होत आहे. पोलिसांना कित्येक वेळा तक्रार देऊन देखील काहीच कारवाई नाही. एकदा तर चारशे गुंड घेऊन दहशत निर्माण केली आणि विनवणी करून सुद्धा एकही पोलीस फिरकले नाहीत. इतका राजकीय वरदहस्त आहे, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना पकडण्यात पोलिसांना अपयश आल्याने मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. सर्वच गावकऱ्यांनी नववर्षाच्या पहिल्या दिवशी सामूहिक जलसमाधी आंदोलन केलं. सुमारे दोन तास हे आंदोलन चाललं. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचे पोलीस अधीक्षक नवीन कॉवत यांनी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी सामूहिक जलसमाधी आंदोलन केलं. या आंदोलनात महिला, ज्येष्ठ नागरिकांसह मुलेही सहभागी झाले होते. या आंदोलनात संतोष देशमुख यांचे फोटो हातात घेऊन महिला देखील पाण्यात उतरल्या. या आंदोलनावेळी काही महिला आंदोलकांची प्रकृती बिघडली, त्यांना तलावातून बाहेर काढण्यात आलं. आंदोलनस्थळी बीडचे पोलीस अधीक्षक नवीन कॉवत हे दाखल झाले. पोलिसांनी आंदोलकांची समजूत काढत असताना ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थांनी पोलिसांकडे आरोपींना अटक करण्याची मागणी केली. सामान्य लोकांना ज्या गोष्टी माहीत आहेत त्या पोलिसांना का माहीत नाहीत, असा सवाल ग्रामस्थांनी केला. आरोपींना कधी अटक करणार ती तारीख सांगा, तोपर्यंत आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही, त्यानंतर आम्हा सर्व गावकऱ्यांना गोळ्या घाला, असं म्हणत गावकऱ्यांनी रोष व्यक्त केला.
संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सुरुवातीचे तीन दिवस पोलिसांनी नाकाबंदी केली असती तर आरोपी फरार झालेच नसते, पण पोलीस प्रशासन त्यावेळी सुस्त का राहिलं, तसेच पोलिसांवर कुणाचा दबाव आहे असा सवालही गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना केला. वाल्मिक कराड हा स्वतःहून पोलिसांसमोर आला आहे, मग पोलीस काय करत आहेत असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. पोलीस निरीक्षक महाजन यांच्यावरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करा या मागणीसाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आज जलसमाधी आंदोलन केलं. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनीही फरार आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. वाल्मिक कराडला अटक झाली आहे, आता मोठे मासे सापडतील असा विश्वास मनोज जरांगे यांनी व्यक्त केला. ते आज माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबतही भाष्य केलं. बीडच्या मस्साजोग हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मिक कराड मंगळवारी दुपारी पुण्यातील सीआयडी कार्यालयात शरण आला. मात्र तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. यावरून मस्साजोगचे ग्रामस्थ आणि मनोज जरांगे आक्रमक झाले आहेत. आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आज सामूहिक जलसमाधी आंदोलन केलं. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांनीही आरोपींना अटक करण्याची मागणी लावून धरली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अजूनही मुख्य आरोपी फरार आहेत. सर्व आरोपींना अटक होऊन न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे. वाल्मिक कराड याला अटक झाली आहे, आता मोठे मासे सापडतील. या प्रकरणात पोलीस कुणालाही सोडणार नाहीत. आरोपींना अटक नाही झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. यावेळी मनोज जरांगे यांना धनंजय मुंडे यांच्याबाबत प्रश्न विचारला असता चौकशी सुरू आहे, संबंध आहे की नाही हे सिद्ध होईलच, यामध्ये जे जे येतील त्यांना सुट्टी दिली तर महाराष्ट्र बंद पाडणार असंही ते म्हणालेत. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना पत्र लिहिलं आहे. त्यांनी भागवतांना चार प्रश्न विचारले आहेत. भाजपचे नेते पैसे वाटून मते घेत आहेत का असा सवाल केजरीवाल यांनी केला. तसेच पूर्वांचली आणि दलित लोकांची नावे हटवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मते विकत घेऊन भाजप लोकशाही कमकुवत करत आहे असं आर एस एसला वाटत नाही का? याला उत्तर म्हणून दिल्ली भाजपचे अध्यक्ष वीरेंद्रकुमार सचदेवा यांनीही केजरीवाल यांना पत्र लिहिलं आहे. त्यांनी केजरीवाल यांना नवीन वर्षासाठी पाच संकल्प घेण्यास सांगितले आहेत. सचदेवा यांनी लिहिलं, आशा आहे की केजरीवाल नवीन वर्षात खोटं बोलणं बंद करतील. ते आपल्या मुलांवर खोटी शपथ घेणार नाहीत, राष्ट्रविरोधी शक्तींकडून देणगी घेणार नाहीत अशी शपथ त्यांनी घेतली पाहिजे. दिल्लीच्या जनतेला खोटी आश्वासनं देणार नाही. केजरीवाल यांनी तीन महिन्यांपूर्वी भागवत यांना पत्रही लिहिलं होतं. केंद्रीय तपास यंत्रणांच्या गैरवापरापासून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीपर्यंतच्या अनेक मुद्द्यांवर त्यांनी प्रश्न विचारले. केजरीवाल यांनी लिहिलं की ते देशातील सध्याच्या परिस्थितीबद्दल खूप चिंतित आहेत आणि भाजप सरकारच्या धोरणांना देशासाठी हानिकारक मानतात.
अजितला नवीन वर्षात सुखसमृद्धी लाभू देत, तसेच अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकदा एकत्रित यावेत यासाठी आपण पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घातला असल्याची माहिती अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांनी दिली. नवीन वर्षानिमित्त आशा पवार यांनी पांडुरंगांचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा पवार कुटुंब एकत्रित गुण्यागोविंदाने नांदू दे असं साकडं आपण पांडुरंगाला घातलं असल्याचं आशा पवार यांनी म्हटलं. शरद पवार यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या आईने देखील काही दिवसांपूर्वी पवार कुटुंबातील वाद मिटण्याची अपेक्षा व्यक्त केली. कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र राहणं ही काळाची गरज असल्याचं रोहित पवार यांच्या आईंनी म्हटलं होतं. त्यानंतर आता अजित पवार यांच्या आईंनी देखील पांडुरंगांच्या चरणी पवार कुटुंबाने एकत्रित राहावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. अजित पवार आणि शरद पवार यांच्यात वाद झाल्यानंतर या दोघांनी पुन्हा एकत्र यावं अशी इच्छा कार्यकर्ते तसेच पदाधिकारी वारंवार व्यक्त करत आहेत. त्यातच विधानसभा निवडणुकीच्या नंतर अनेकांनी पवार कुटुंबाने एकत्र येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र या संदर्भात अद्याप शरद पवार किंवा अजित पवार यांनी कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. मात्र आता अजित पवार यांच्या मातोश्री यांनी पांडुरंगांच्या चरणी यासाठी साकडं घातलं आहे. त्यामुळे याबाबतची चर्चा अधिकच रंगली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी नववर्षानिमित्त एक्सवर पोस्ट करत शुभेच्छा दिल्या आहेत. या संदर्भात ते म्हणाले की पंचवीस वर्षात अनेक बदल झाले तरी काही गोष्टी आहेत तशाच आहेत. मराठी माणूस अजूनही महाराष्ट्राच्या राजधानीत असुरक्षित असल्याचं राज ठाकरे म्हटले आहेत. मराठीवर हल्ला केल्यास मराठी माणूस म्हणून अंगावर येईल आणि हिंदू माणसाच्या गळ्याला नख लावल्यासही अंगावर येईल असं राज ठाकरे म्हटले आहेत. पक्षाने अनेक चढउतार पाहिलेत, हे सगळं आपल्या सगळ्यांना खूप काही शिकवून गेलं. या पंचवीस वर्षात जरी खूप बदल झाला असला तरी अनेक गोष्टी तशाच आहेत. मुंबईसारख्या महानगरात जी महाराष्ट्राची राजधानी आहे तिथे मराठी माणसाला असुरक्षित वाटणं, तरुण मुलामुलींच्या हाताला काम न मिळणं, पण त्याच वेळेस बाहेरच्या राज्यातून येणाऱ्यांना नोकरीच्या संधी मिळणं, बेरोजगाराला जात नसते पण त्याला ती जात जाणवून देऊन जाती जातीत भांडणं लावणं असे प्रकार होत असल्याचं राज ठाकरे म्हटले आहेत. इतकेच नाही तर शेतकऱ्यांपासून ते सर्वच कष्टकऱ्यांच्या आयुष्य महागाईनं होरपळून निघालं आहे आणि इतर प्रत्येक समस्येच्या वेळेस लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आठवण होते, पण नेमकं मतदानाच्या वेळेस पक्षाचा विसर पडत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. तरी देखील हे स्वीकारून आपण आता काही बदलांसकट पुढे जायला हवं असं राज ठाकरे यांनी म्हटलं. मंदिर मस्जिद वादावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेल्या पांचजन्यने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं आहे. मासिकाने संपादकीयमध्ये लिहिलं आहे की काही लोक आपल्या राजकीय स्वार्थासाठी मंदिरांचा प्रचार करत आहेत आणि स्वतःला हिंदू विचारवंत म्हणून सादर करत आहेत. पांचजन्यचे संपादक हितेश शंकर यांनी मंदिरांवर हा कसला दंगा या संपादकीयात लिहिला आहे. राजकीय फायद्यांसाठी मंदिरांचा वापर मान्य नाही, याला राजकीय शस्त्र बनवू नये. भागवतांचं विधान सखोल दृष्टी आणि सामाजिक जाणीवांचं आवाहन आहे. मोहन भागवत एकोणीस डिसेंबर रोजी पुण्यात म्हणाले होते की राम मंदिराच्या उभारणीनंतर काही लोकांना असं वाटतं की नवीन ठिकाणी असे मुद्दे उपस्थित करून ते हिंदूंचे नेते होऊ शकतात. रोज नवीन प्रकरण समोर येत आहेत, याची परवानगी कशी देता येईल? आपण एकत्र राहू शकतो हे भारताला दाखवण्याची गरज आहे. मात्र आर एस एसचे इंग्रजी मुखपत्र ऑर्गनायझरचे मोहन भागवत यांच्यापेक्षा वेगळं मत होतं. नियतकालिकाने याला ऐतिहासिक सत्य आणि सभ्यताविषयक न्याय जाणून घेण्याची लढाई म्हटलं आहे. मावळत्या वर्षाला एका वाक्यात वर्णन करायचं तर लोकशाहीचं हत्याकांड घडवणारं वर्ष असंच करावं लागेल. देशातील विरोधी पक्षांना या वर्षाने बरंच काही शिकवलं. सरकारी यंत्रणा आणि घटनात्मक संस्थांचा वाटेल तसा दुरुपयोग करून देशाला हुकुमशाहीकडे नेणाऱ्या पाशवी सत्तेशी दोन हात कसे करायचे याचा ठोस आराखडा नवीन वर्षात विरोधी पक्षांना आखावाच लागेल. मावळत्या वर्षात हिंदुस्थानच्या शेजारील देशात जनतेने सत्ता उलथवून टाकणारे उठाव केले. मुस्कटदाबीचे सरलेले वर्ष पाहता हिंदुस्थानातही तो दिवस दूर नाही असं उद्धव ठाकरे गटाने म्हटलं आहे. या संदर्भात त्यांनी दैनिक सामनाच्या माध्यमातून भाजपवर टीका केली आहे. आज एक जानेवारी, नवीन वर्षाचा पहिला दिवस. एखाद्या वृक्षाचं पिकलेलं पान गळून पडावं आणि सोबतच एखाद्या फांदीला नवी पालवी फुटावी हा जसा सृष्टीचा नियम आहे, त्याचप्रमाणे वर्ष बदलाचं हे स्थित्यंतर वर्षानुवर्ष सुरू आहे. जुन्याला निरोप आणि नव्याचं स्वागत ही तर जगरहाटीच आहे. त्यानुसार एकतीस डिसेंबरच्या रात्री मावळत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या जल्लोषात स्वागत झालं. थर्टी फर्स्टची मध्यरात्र हा आता एका अर्थानं साऱ्या जगाला एकत्र आणणारा आंतरराष्ट्रीय सणच बनला आहे. नवीन वर्षाच्या स्वागताचा देश-विदेशातील उत्साह दरवर्षीप्रमाणे यंदाही रोमांचकारक होता. जुनं वर्ष बदलून नवे वर्ष सुरू झालं म्हणजेच माणसाच्या आयुष्यात फार काही मोठा बदल म्हणावा असं काही घडत नसतं. तथापि मुळातच उत्सवप्रिय असलेल्या माणसाला जे जे नवं ते ते हवं असतं. त्यामुळे जुन्या वर्षातील दुःख आणि कटू आठवणी कुरवाळत बसण्यापेक्षा नवीन वर्षात काहीतरी चांगलं घडेल या अपेक्षेने सामान्य माणसाने मौजमजा केली तर बिघडलं कुठं? तारीख आणि वर्ष यातील आकडेबदल दोन हजार चोवीसची दिनदर्शिका ही भूतकाळ ठरली व ती भिंतीवरून उतरली. दोन हजार पंचवीसच्या नव्या कॅलेंडरने त्याची जागा घेतली आहे. कॅलेंडर बदललं म्हणजे काळ उलटला, पण बदललेल्या वर्षाने जनतेच्या आयुष्यात काय बदल घडवले, आपल्या राज्यात, देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कोणती स्थित्यांतरं झाली याचं नाही म्हटलं तरी सिंहावलोकन होत असतंच. त्यानुसार विचार करता दोन हजार चोवीस हे वर्ष गाजवले ते हिंदुस्थानातील निवडणुकांनी.